बदलापूर येथील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर पालक आक्रमक झाले. नागरिकांनी आंदोलन सुरू केलंय. संतप्त झालेल्या नागरिकांनी रेल्वे थांबवल्यात, तर नागरिकांनी पोलिसांवर दगडफेक देखील केली. एकीकडे संतप्त झालेल्या पालकांनी आरोपीवर कठोर कारवाई करत नाही तसं सांगत पोलिसांच्या निष्क्रियतेवर संताप व्यक्त केला, तर दुसरीकडे आता विरोधी पक्षातील नेत्यांनी नागरिकांना रस्त्यावर यावं लागणं हे सरकारचं अपयश असल्याचं म्हटलंय. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Political Wazir, चर्चा राजकीय वर्तुळातल्या. चला जाणून घेऊया राजकीय नेत्यांच्या सामाजिक प्रश्नावरील क्रिया प्रतिक्रिया. राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारने राजीनामा दिला पाहिजे असं वक्तव्य केलंय. बदलापूर घटनेवर बोलताना सुळे म्हणाल्या, तुम्ही महिलांना महिन्याला 1500 रुपये देता, त्यांचं मनापासून स्वागत करतो, पण पैसे देऊन प्रश्न सुटत नाही. महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील सरकारचीच आहे ना. या घटनेचा उच्च स्तरावर तपास झाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. तसंच लोकांचा रोष आहे, ते रस्त्यावर येऊन दगड का फेकतायत, त्यांना पोलिसांकडून न्याय मिळत नाही. माझ्या कानावर आलं आणि माध्यमांकडून देखील सांगण्यात येत आहे की पीडित मुलीचे पालक 12 ते 18 तास न्याय मागत वनवन फिरत होते, पण तरीही एकाही पोलीस स्टेशनने त्यांची दखल घेतली नाही. हा न्याय आहे का? maharashtra हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtra असून यशवंतराव चव्हाणांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात लेकीला न्याय मिळत नसेल तर सरकारने राजीनामा दिला पाहिजे असंही सुळे म्हणाल्या. दरम्यान या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना shivsena ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांनी ही शाळा भाजपशी संबंधित असल्याची माहिती समजल्याचं म्हटलंय. ठाकरे म्हणाले, बदलापूरमधील शाळा भाजपच्या लोकांशी संबंधित होती अशी माहिती मिळते. मला राजकारण करायचं नाही, अन्य कुणीही राजकारण करू नये. यात कोणत्याही पक्षाचा अर्थात भाजपचा जरी असला तरी विनाविलंब कारवाई झाली पाहिजे. वरळीत मिहीर शहाने महिलेला फरफटत नेलं, या प्रकरणाचं पुढे काय झालं की त्याच्याकडून निबंध लिहून घेतला. बदलापुरातील प्रकरणात भाजप कार्यकर्ते असतील तर त्यांच्याकडून निबंध लिहून घेऊन सोडून देणार आहात का, असाही खोचक टोला uddhav thackeray यांनी लगावलाय. अशातच आदिती तटकरेंकडून कारवाईचं आश्वासन देण्यात आलंय. बदलापूर प्रकरणावर महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी देखील भूमिका व्यक्त केली आहे. माध्यमांशी संवाद साधत त्यांनी योग्य कारवाईचं आश्वासन सरकारच्या वतीने दिलंय. बदलापूर प्रकरणावर प्रतिक्रिया देताना आदिती तटकरे म्हणाल्या, ही घटना निंदनीय आणि दुर्दैवी आहे. जिल्हा विभागाच्या अधिकाऱ्यांनी या घटनेतील आरोपीच्या विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. यातील आरोपींना देखील अटक करण्यात आली. शाळा प्रशासनावर कठोर कारवाई करण्यात आली. मात्र अशा प्रकारच्या घटना शाळांमध्ये घडणं हे दुर्दैवी आहे. त्यामुळं या प्रकरणातील आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी गृह विभागाकडे आम्ही करणार आहोत.
तर पालक आपल्या मुलांना त्या त्या संस्थेतील लोकांच्या विश्वासावर शिक्षणासाठी पाठवत असतात. त्यामुळं अशा प्रकारच्या घटना जर शाळेतच घडत असेल तर पालकांना धक्का बसणं साहजिक आहे. त्यामुळं पालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, असं मत मंत्री आदिती तटकरे यांनी व्यक्त केलंय. मुलींना शाळेत पाठवायचं नाही का, असा सवाल प्रणिती शिंदे यांनी सरकारला विचारलाय. खासदार प्रणिती शिंदे यांनी बदलापूर अत्याचार प्रकरणाबाबत तीव्र निषेध व्यक्त केला. प्रणिती शिंदे म्हणाल्या की बदलापूरमध्ये जे घडलं ते अतिशय अंगावर शहारे येण्यासारखं आहे. 4 वर्षाच्या मुलींवर अशा प्रकारच्या घटना होत असतील तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली घालायला लावणारी ही गोष्ट आहे. वारंवार अशा घटना घडतायत. मुलींना पालकांनी शाळेत पाठवायचं नाही का? पालकांनी कामावर जायचं नाही का? गुजरातमध्ये बलात्काऱ्यांचे हार तुरे घालून स्वागत केलं जातं, त्यांची पदयात्रा काढली जाते. याचा परिणाम कसा दिसणार आहे? समाजानं आता सगळं हातात घेण्याची वेळ आली आहे का? राज्यकर्ते आणि प्रशासनावर अवलंबून राहून काहीच होणार नाही. याबाबत गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा असे सवाल उपस्थित करत प्रणिती शिंदे यांनी बदलापूर घटनेवरून गृहमंत्री फडणवीसांचा राजीनामा मागितलाय. आता सामाजिक प्रश्न राजकारणापुरते उरणार की राजकारण सामाजिक न्याय करणार, यावरूनच सध्या विधानसभेचा गुलाल ठरेल असं चित्र दिसतंय. निर्णय आता महाराष्ट्राची जनता घेईलच. तोपर्यंत अशाच राजकीय खळबळींसाठी पाहत रहा Political Wazir.